सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkode steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडे स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडे स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
नेमका तुमचा अजेंडा काय असणार आणि त्याची कशी पूर्वतयारी, काय व्यूहरचना नेमकी तुमच्या डोक्यामध्ये?
गेल्या 4.5 वर्षामध्ये महायुतीच्या काळात विकासाच्या माध्यमातून केलेल्या विकासाच्या जोरावर आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आणि आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी मला दिलेली साथ आणि त्या दृष्टिकोनातून स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर, स्वर्गीय नरसिंग गुरुनाथ पाटील आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या सर्वांच्या कार्यकुशलतेवर ह्या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार निवडून आणण्याचं या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं जे व्रत आहे ते नक्की या विकास कामाच्या जोरावर पार पाडतील, हा आत्मविश्वास माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला आहे.
साहेब, लोकसभा निवडणुकीचा या येत्या निवडणुकींवर काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय?
लोकसभेची निवडणूक एक वेगळ्या पार्श्वभूमीवरती ती आपल्याला समोर जावं लागलं आणि त्याचा आता धुरळा खाली बसलेला आहे. आणि आता जे राज्याचे विषय आहेत आणि ह्या मतदारसंघाचे विषय आहेत, त्या मतदारसंघाच्या विषयावरच ह्या भागातील जनता इथं मतदान करेल. आणि त्यामुळं जी काय भीती अल्पसंख्याक समाजाला होती असेल, त्याचबरोबर मागासवर्गीय समाजाला होती असेल, एक तऱ्हेचं जी स्ट्रॅटेजी ठरून विरोधकांनी जे काय त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं, मला खात्री आहे की सत्तेत असलेलं महायुतीचं सरकार, आदरणीय एकनाथरावजी शिंदे असतील, आमचे नेते अजितदादा असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ते ह्या महाराष्ट्रातल्या आणि ह्या मतदारसंघातल्या जनतेला ते नक्की आश्वासित करू शकतील. आणि ते जी काय भयभीत वातावरण ते निर्माण केलं गेलं होतं त्याला आता फरक पडेल आणि नक्की विकासाच्या मुद्द्यावर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगल्या तऱ्हेचे दिवस आणण्याच्या दृष्टिकोनातून उचललेली पावलं असतील, सर्वसामान्य नागरिकांच्या गरजा पुरवण्यामध्ये घेतलेले निर्णय असतील, ते महायुतीच्या माध्यमातून नक्की आपल्याला ह्या वेळेला सुद्धा आपण यश संपादन करू आणि आपण तिथं सत्तेमध्ये येऊ, हा विश्वास माझ्यासारख्या एक सर्वसामान्य लोकप्रतिनिधीचा आहे.
येत्या निवडणुकीसाठी चंदगड विधानसभेतील मतदारसंघातील मतदारांना तुमचं काय आवाहन असेल?
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझी सर्व मतदारांना एवढीच विनंती राहील की गेल्या 4.5 वर्षामध्ये ज्यांनी तुम्हाला कधीच फिरकून तुमच्याकडे पाहिलं नाही, तुम्हाला वाऱ्यावर सोडून गेलं आणि ज्या 4.5 वर्षामध्ये तुम्ही माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी जी ताकद उभी केलेली आहे आणि जे कार्य आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून किंवा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सहकार्यातून मला ह्या मतदारसंघामध्ये करता आलं, त्या सर्व मतदारांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी ज्या ज्या सूचना केल्या, जे जे आवश्यक होतं ते करण्याचं ह्या मतदारसंघामध्ये मला त्यांनी मार्गदर्शन केलं. म्हणूनच या मतदारसंघामध्ये साधारण 1400 कोटीची विकास कामे झालेली आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं उच्चंगीसारखा प्रकल्प पूर्ण झाला. गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातल्या 14 गावांना शेतीचं पाणी आणि पिण्याचं पाणी उपलब्ध झालं. त्याचबरोबर आरोग्याच्या सुविधा उपलब्ध झाल्या. ट्रॉमा केअर सेंटर असेल, 50 बेडचं उपजिल्हा रुग्णालय असेल, आज PHC centres असतील, ॲम्ब्युलन्सेस असतील, ऑक्सिजन प्लांट असेल, अशा अनेक आरोग्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण पावलं गेल्या 4.5 वर्षामध्ये इथल्या जनतेसाठी पुरवता आल्या. दळणवळणाच्या व्यवस्था असेल, सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून जे काही रस्ते असतील, इतर गावाच्या सुविधा असतील ग्रामविकासाच्या माध्यमातून आणि 25-15 असेल, पंतप्रधान सडक योजना, मुख्यमंत्री सडक योजना, या सर्व माध्यमातून आज ह्या भागाचा कायापलट झालेला या सर्वसामान्य जनतेला आज ते परिचित आहे किंवा माहिती आहे. त्यामुळे मला खात्री आहे की ह्या विकासाच्या जोरावर, ह्या विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही पुन्हा 2024च्या विधानसभेला या जनतेसमोर जाऊ. आणि हा पण आत्मविश्वास आहे की जे आज गुडघ्याला बाशिंग बांधून जे फिरणारी मंडळी आहेत, उद्याची आमदारकी डोळ्यासमोर ठेवून या मतदारसंघातली जनता सुद्धा त्या लोकांना खड्यासारखं वेचून बाजूला ठेवेल. गेल्या 4.5 वर्षामध्ये त्यांच्या सुखादुखामध्ये, त्यांच्या इतर अडचणीमध्ये जे कधी त्यांना उपयोगी पडले नाहीत आणि आज मात्र सोंग आणि ढोंग करून आज प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये जे पायाला भिंगरी बांधून फिरतायत, ही जनता तेवढी काही खुळी नाही आहे. त्यांना कोण कामाचं माणूस आहे आणि कोण नाही आहे ह्याची जाणीव असणारी ह्या मतदारसंघातली जनता आहे. म्हणूनच माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला 2019ला या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याचा विश्वास त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर ठेवला आणि म्हणूनच हा विश्वास आणि हा विकास हा संपादित मला करता आला. याचा सार्थ अभिमान मला आहे आणि माझ्या नेतृत्वावर आहे.
विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही नक्कीच जिंकू, असा आत्मविश्वास आमदार राजेश पाटील यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.